नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला जर आज टॉपिक थंबनेल बघूनच समजला असेल की आपण कशाविषयी व्हिडिओ बनवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा जी आर तर ओपन होईलच आणि काही दिवसात फॉर्म भरायला पण चालू होतील आणि जून जुलैमध्ये पोलीस भरतीचं ग्राउंड पण चालू होणार आहे. पण त्याआधी एक महत्त्वाचा विषय म्हणजे कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहे की पोलीस भरतीसाठी लागणारे महत्त्वाची कागदपत्र. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी पण म्हणजे ज्यांना पण ज्यांचं स्वप्न आहे की पोलीस आपण व्हावं आणि जे नवीन म जे नवीन नवीन मुलं भरती करणार आहेत, ट्राय करणार आहेत, त्यांनी ही कागदपत्र आवश्यक काढून ठेवायचे आहेत. जे जुने झालेले आहेत त्यांना तर ही कागदपत्रे माहीत आहेत, ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यांना एक्सपिरियन्स आहे ते तर त्यांना तर माहीतच आहे, त्यांना काही डबल सांगायची गरज नाही. तरी पण विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडून एखादा कागद राहू नये याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे या व्हिडिओमधून की प्रत्येक कागदपत्राची माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणा किंवा इतर कोणत्याही भरतीसाठी हे फायदेमंद होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी पोलीस भरती करणाऱ्या सगळ्यांनी आणि बाकीच्या पण इतर भरती करणाऱ्या सगळ्यांनी ही हा व्हिडिओ बघायचा आहे. तर नवीन विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्यायचे. बघा, पहिल्यांदा तुम्ही दहावी उत्तीर्ण त्याचं गुणपत्रक तुम तुमच्याकडे पाहिजे आणि तुमचं बोर्डाचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं गुणपत्रक आणि सर्टिफिकेट हे वेगवेगळं असतं. तर सर्टिफिकेटची एक प्रत काढून ठेवायची आणि गुणपत्रकची एक प्रत काढून ठेवायची. तसंच बारावीचं पण करायचं. बघा, तुमच्या रिझल्टची एक काढून ठेवायची आणि सर्टिफिकेटची एक प्रत काढून ठेवायची. असं झेरॉक्सचं दोन बंच तुमच्यासोबत असणं अनिवार्य आहे. दोन बंच म्हणजे ट्रू कॉपी करून दोन बंच तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला समजलं, दहावीचं गुणपत्रक आणि सर्टिफिकेट हे दोन्ही पण असावं, सोबत तुमच्या ओरिजिनल हे पण असावं, पण ओरिजिनल जास्त करून लागत नाही, पण त्याच्या ट्रू कॉपी करून ठेवा बघा. आणि ट्रू कॉपीपेक्षा आता जरा जास्त करून सेल्फ अटेस्टेड मागतात, पण जरा चौकशी करून ठेवा, नसेल तर तुम्ही बंच नुसते कॉपी करून ठेवा, नंतर तुम्हाला ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस हे करा. आणि त्याच्यावर जर तुमचं शिक्षण कोणतं असेल तर त्याचं प्रमाणपत्र हे तुम्हाला शैक्षणिक अर्हता हे द्यावं लागेल तुम्हाला, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, गुणपत्रक प्रमाण प्रमाणपत्र हे सगळं झालं. तुम्हाला सांगतो, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र हे पण तुमच्याकडं असावं, जेणेकरून तुम्हाला मागितलं तर. आता बघा, जेणेकरून विद्यार्थी मित्र म्हणतात की सर आम्ही दुसरीकडे ॲडमिशन घेतलं तर आमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नाही आहे, तर एखादं झेरॉक्स वगैरे असेल तर ते तुमच्यासोबत ठेवा, ते तुमच्या फायद्यात येऊ शकते, ठीक आहे. ड्रायव्हिंग लायसन बघा, ड्रायव्हिंग लायसन असलेलं चांगलंच आहे, नसेल तर त्याला option Aadhaar card PAN card आहेच, त्यामुळे त्याचं पण जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बघा, डोमासाईल अनिवार्य आहे, डोमासाईल हे सगळ्यांकडे असायलाच पाहिजे, नॅशनॅलिटी डोमासाईल हे सगळ्यांकडे असायलाच पाहिजे, ठीक आहे. जातीचं प्रमाणपत्र बघा, ओपनवाले सोडून सगळ्यांकडे जातीचं प्रमाणपत्र असायला हवं, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सुद्धा सगळ्यांकडे असायला हवं. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नॉन क्रिमिनल सुद्धा तुमच्या सगळ्यांकडे असावं. जे आरक्षणाचा लाभ घेतात त्या सगळ्या विद्यार्थ्यांकडं नॉन क्रिमिनल हे असणं अनिवार्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्यायचं आहे, तर नॉन क्रिमिनल काढून ठेवा.
डॉक्युमेंट समजली समजली नसतील तर स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे समजेल. बघा इथं काय दिलेलं आहे, दहावा विषय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र तुमच्याकडे असावे. ज्या पण तुम्ही आरक्षणाचा लाभ घेणार आहे त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासुद्धा सगळ्याच्या दोन दोन प्रती काढून ठेवणं गरजेचं आहे. खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरिता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीसाठी प्रमाणपत्र, बघा त्याच्यासाठी सुद्धा एक प्रमाणपत्र असावं. महिलांनी इकडे लक्ष द्यायचं आहे की तीस टक्के आरक्षण जे तुम्हाला खुल्या वर्गातून भेटणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला प्रमाणपत्र, सवलतीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. प्रकल् प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असल्यास जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र घ्यायचं आहे. प्रक प्रकल्पग्रस्त असा किंवा भूकंपग्रस्त असला तर तुम्ही ते प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळा खेळाडू प्रमाणपत्र, बघा खेळाडू प्रमाणपत्र हे कोणतं चालतंय, विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेलं खेळाडू प्रमाणपत्र चालतंय. ठीक आहे. मग तुमचं स्टेट लेवल असो किंवा नॅशनल लेवल असो, हे तुम्ही या अशा पद्धतीने तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. होमगार्ड असाल तर होमगार्ड प्रमाणपत्र तुमच्याकडं आवश्यक पाहिजे, त्यावेळेस तुम्ही हे फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला भरती करताना किंवा भरतीमध्ये कधी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं तर तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. बघा अंशकालीन प प पदवीधर प्रमाणपत्र, बघा हे पण तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे, जे असतील त्या पद्धतीनं. पोलीस पाल्य असाल तर तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र ठेवणं गरजेचं आहे. माजी सैनिक उमेदवारांकरिता डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र. विद्यार्थी बघा माजी सैनिक जे पण उमेदवार आहेत आता ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांना अजून भरती करण्याची उत्सुकता आहे ज्यांचं, त्यांचं बघा डिस्चार्ज कार्ड, म्हणजे डिस्चार्ज कार्ड तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला काही वेगळं सांगायची काही गरज नाही आहे. एवढं फोडून आर्मीविषयी मी काही कोणती गोष्ट सांगत नाही, पण तुम्हाला हे माहीत असेल डिस्चार्ज कार्ड म्हणजे आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे हे माजी सैनिकांना समजतंय, तुम्हाला सांगायची काही गरज नाही, मी फोडून कुठल्याही गोष्टी सांगत नाही. अनाथ अश आरक्षणाची निवड केल्यास केली असल्यास अनाथ प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे की तुम्ही अनाथ आहे, कोणीही तुम्हाला वाली नाही आहे. संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास M S A M S C I T असो किंवा तुमचं बाकीचं जे कोणतं काय झालेलं असो ते त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे पण मी कागदपत्र सांगतोय ते बारकाईने तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि ते आत्तापासूनच काढा, कारण तुमची भरती ही जून जुलैमध्ये तुमचं ग्राउंड वगैरे सगळे प्रोसेस चालू होणार आहे. तर तदनंतर तुम्हाला वेळ नाही भेटला तर तुम्हाला गडबड होऊ नये, तर आत्तापासूनच या कागदांची तयारी ठेवा. ठीक आहे. तर तुमचे कागदपत्र एप्रिलमध्ये जरी तुम्ही काढली तर तुमची एक वर्ष इथून पुढे जर प्रोसेस होईपर्यंत तुमची ती टिकून जाणार आहेत. बघा जात जात वैधता झाल्या असल्यास प्रमाणपत्र हे एक असावं, आधार कार्ड असावं, हे नॉमिनल आहे, पॅन कार्ड हे पण तुम्हाला नॉमिनल आहे, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र हे पण असावं, हे पण नॉमिनल आहे. नजीकच्या कालावधीतील पासपोर्ट साईजचे पाच फोटो, हे बघा, हे लय गरजेचं आहे. ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांना ओळखण्यास जरा थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी सांगतो की नजीकचं जे फोटो आहेत, म्हणजे नजीकचं म्हणजे एक वीस पंचवीस दिवसाच्या पूर्वीचं किंवा एक चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पूर्वीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना हे फोटो ठेवणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता फोटो काढू नका, ज्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवतील त्यावेळेस तुम्ही हे फोटो सोबत घेऊन चला. चला ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही शंका असेल तर तुम्ही कमेंट करा. बघा, चोवीस नावात बदल असल्यास त्याबद्दल शासकीय राजपत राजपत्राची प्रतिज्ञा पत्राची प्रत. बघा, तुमच्याकडे नावात बदल झाला असेल फॉर्म भरताना किंवा इतर तुमच्या डॉक्युमेंटवर कोणता नावात बदल असेल असं काय असल्यास तर तुम्ही तसं शासकीय राजपत्राची प प्रतिज्ञा प पत्र जे काय असतं ते तुम्ही सादर करायचं आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही अशी मी आशा धरतो. आणि बघा, तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट काढून ठेवचाल हे पण आशा धरतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतीही कागदपत्राविषयी कोणतीही पोलीस भरतीविषयी अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त कमेंट करू शकता. चला तर माहिती कशी वाटली व्हिडिओला लाईक करून कमेंट करून सांगा. जय हिंद, जय भारत.